नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी दोन हजार चोवीस महागाई भत्ता वाढबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून आपण येणार अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला आजचे नवीन अपडेट सहित चला सुरू करूया. केंद्र सरकारने जानेवारी चोवीस पासून केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ केली होती. त्यानंतर एक जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. त्यानंतर एक जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत आहे. यामुळे त्याच्या मूळ वेतनात भर पडणार आहे. अशा परिस्थितीत त्यांची गणितीय बदलणार असून जुलै चोवीस पासून मिळणारा महागाई भत्ता शून्यातून मोजला जाणार आहे. किंबहुना महागाई भत्ता पन्नास टक्के झाला तर तो आपोआप शून्यापासून मोजला जाईल, अशी तरतूद सातवा वेतन आयोगात होती. ए I C P I निर्देशांकाच्या आधारे आकडे निश्चित केले जातील. जानेवारी ते जून दरम्यान ए I C P I निर्देशांकाच्या आधारे हा एक प्रकारचा महागाई भत्ता निश्चित करणारा सूचक आहे. त्यांचे आकडे निश्चित केले जातील. जानेवारी महिन्याचा ए I C P आयचा आकडा फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्ता एक टक्के वाढ झाली आहे, म्हणजे महागाई भत्ता एकावन्न टक्क्यापर्यंत वाढला आहे. पण फेब्रुवारी महिन्याच्या ए I C P I निर्देशांकाचा आकडा अद्याप जाहीर झालेला नाही. त्यामुळे महागाई भत्त्याची गणना पन्नास टक्केच्या पुढे जाणार की शून्यावर येईल असा प्रश्न आहे. सातवा वेतन आयोग शून्यातून लागू करतो. यापूर्वी सरकारने सन दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना महागाई भत्ता शून्य आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल. पन्नास टक्केनुसार जे पैसे केले जातील ते कर्मचारी मूळ वेतनात जोडले जातील. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार हा तीस हजार रुपये असेल तर पन्नास टक्के महागाई भत्तानुसार त्याला पंधरा हजार रुपये मिळतील. हा महागाई भत्ता त्यांच्या मूळ वेतनात जोडला जाईल आणि मग तो शून्यावर आणला जाईल, म्हणजे त्यांचा मूळ पगार हा पंचवीस हजार रुपये करण्यात येणार आहे. देय शून्य कधी होणार? तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्त्याची गणना जुलैमध्ये केली जाईल, कारण वर्षातून दोनदा सरकार महागाई भत्त्यात वाढ करते. जानेवारीची मंजुरी मार्चमध्ये देण्यात आली आहे. त्याचबरोबर पुढील सुधारणा जुलै दोन हजार चोवीसमध्ये करण्यात येणार आहे. अशा परिस्थितीत महागाई भत्ते जुलैमध्येच बिलिंग करून त्याची मोजणी शून्यातून केली जाणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.